मी म्हणून म्हटलं की जरा मशाल दिसू दे. कालच्या जाहीर कार्यक्रमामध्ये मला वाटतं एका मुलाखतीच्या दरम्यान उदयभाऊंनी जे सांगितलं, तर मी हे पुन्हा एकदा स्पष्ट केलं पाहिजे की नरेश म्हस्के यांची मी भेट घेतली नाही, ती भेट झाली. ती कुठे झाली भेट? तर दिल्ली संसद भवनला मी माझ्या एका कामासाठी गेल्यानंतर माझ्यासोबत माझ्या पक्षाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे असताना मला घ्यायला आलेली गाडी माझ्या पक्षाचे खासदार अरविंदभाई सावंत यांनी पाठवलेली, बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार भगरे गुरुजी, असं सगळा माहोल असताना आणि विशेष म्हणजे 3 ते 4 वृत्तवाहिन्यांचे पत्रकार समोर असताना आम्ही महाराष्ट्र सदनच्या कॅन्टीनमध्ये चहा घेताना जर माझ्यासोबत कोणी आलेलं असेल आणि त्यांनी जर चहा घेऊ केला असेल तर इतकी तर संस्कृती नक्की आहे आमच्याकडे की ओके चला एक कप ऑफ टी करूया. त्यामुळे ती भेट घेतली नाही, ती अतिशय अनाहूत भेट झाली. पण एका सहज स्वाभाविक घटनेला उदयभाऊंनी जो राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला याचा अर्थ नक्की आहे की उदयभाऊंच्या फार वर्मी घाव लागलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की उदयभाऊ कळवळून गेलेले आहेत. मी कदाचित उदयभाऊंचे उपमुख्यमंत्री होण्याचे मनसुबे उधळलेत का असं मला आता वाटायला लागलेलं आहे. परंतु मला याची खात्रीच आहे की होय, मी पुन्हा एकदा पुनरुच्चार करते की उदय सामंतजी हे एक अख्खा गट भाजपमध्ये मर्ज करण्यासाठी अतिउत्साही झालेले आहेत. त्यांच्या हे पक्क लक्षात आलेलं आहे की आता अमित शहांचं पण, कारण अमित शहा या सगळ्या तोडफोडीचे शिल्पकार आहेत, तोडफोडीचे शिल्पकार असणाऱ्या अमित शहांनी सुद्धा जेव्हा झिडकारलेलं आहे अशा काळामध्ये आपण आपलं बघितलं पाहिजे. कारण उदयभाऊंची अडचण अशी आहे, उदयभाऊ म्हणाले तिकडे मुलाखतीमध्ये की मला दखलपात्र केलं नाही. उदयभाऊ, तुम्हाला शिंदेंनी दखलपात्र केलं नाही, तुम्हाला सगळ्यात आधी दखलपात्र केलं ते ठाकरेंनी केलं. त्याच्यानंतर तुम्ही राष्ट्रवादीत गेलात आणि मुत्सद्दी राजकारणी म्हणून तुमची तुम्ही ओळख करून घेतली. पण जसंही तुम्हाला कळलं की नाही नाही आता सेना भाजप आहे आणि आपल्याला सत्ता मिळते, मग तुम्ही पुन्हा शिवसेनेत आलात, तेव्हा तुम्ही धुरंधर राजकारणी झालात. आणि त्याच्यानंतर शिवसेनेतूनही तुम्ही वाया सुरत गुवाहाटी जेव्हा गेलात तेव्हा तुम्ही हे सिद्ध केलं की तुम्ही सत्तेसाठी काहीही करू शकता. उदयभाऊ, तुम्ही सत्तेसाठी काहीही करू शकता. हे जसं 3 पक्ष बदलताना तुम्ही केलेलं आहे तसं उदयभाऊ तुम्ही ज्यांनी तुम्हाला दखलपात्र केलं असं तुम्ही आज अत्यंत कृतज्ञतेने ओतप्रोत होऊन बोलत आहात, उद्या तुम्ही त्यांना सोडून एका क्षणात भाजपात उडी घेऊ शकता. कारण तुमच्या सोबत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, भुमरे असतील, असे किती भुसे असतील ज्यांच्या भोवताली चौकशीचे पाश आवळले जात आहेत आणि ज्यांना वाटते की आपला तारणहार भाजप आहे, अशा लोकांना घेऊन तुम्ही कधीही उडी मारू शकता याची आम्हाला खात्री आहे. फक्त माझी विनंती आहे उदय भाऊ, तुम्ही म्हणालात की नाही की मी तुमची बहीण आहे, तर बस तुमच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला तेवढं मला बोलवा बरं का, आवडेल मला.